manoj jarange patil आगामी निवडणुकात भाजपला सगळ्यात जास्त कोणामुळे धोका असेल तर ते आहेत मनोज जरांगे पाटील. पण हाच धोका ओळखून भाजपनं त्यांची रणनीती आखली आहे आणि जरांगेंना चेकमेट देण्यासाठी भाजपचा मास्टर प्लॅन पण तयार आहे. आता भाजपची रणनीती नेमकी काय, जरांगेंच्या मराठा कार्डला भाजप कसं शह देणार, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. 5 फेब्रुवारीच्या रात्री छत्रपती संभाजीनगरकडे राज्याचं लक्ष होतं. देशाचे गृहमंत्री अमित शहांनी तिथं जंगी सभा घेतली. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचाराची सुरुवात त्यांनी केल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे संभाजीनगर आता राज्याच्या केंद्रस्थानी आले. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. महायुतीत अजूनही जागा वाटपाबद्दलची स्पष्टता दिसत नाहीये. तरी भाजपनं लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू केलाय. अशात अमित शहांनी स्वतः छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर भाजपचा दावा ठोकल्याची चर्चा आहे. अमित शहांच्या या विधानापूर्वी तिथल्या एका बड्या नेत्यानं आपली बाजू मांडली. मराठा समन्वयक विनोद पाटलांनी लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं सांगितलंय. संभाजीनगरचा दर्जा मराठवाडा विभागाची राजधानी आहे. विशेष म्हणजे मराठा आंदोलनाचा केंद्रबिंदूही मराठवाडाच आहे. भाजप विरोधात मनोज जरांगे कंबर कसतायत. अशात विनोद पाटलांना तिकीट देत भाजप या आंदोलनाची हवा काढून घेण्याचा प्रयत्न करू शकतं. छत्रपती संभाजीनगरमधून भाजपचा उमेदवार निवडणूक लढवेल असे संकेत अमित शहा यांनी दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी संभाजीनगरातून एक कमळ दिल्लीला गेलं पाहिजे असं आवाहन शहा यांनी दिलं. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड हे संभाजीनगरमधून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. भाजप या मतदारसंघात कराड यांच्याबद्दल विचार करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे भाजप कराडांना संभाजीनगरमधून लोकसभेच्या रिंगणात उतरवू शकतं. तर दुसऱ्या बाजूला विनोद पाटलांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा आंदोलनाचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी हे पाऊल उचललं जाऊ शकतं. 2 दिवसापूर्वीच विनोद पाटलांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ते मराठा आरक्षण लढ्यातील सक्रिय याचिकेकर्ते आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेसाठी आपली उमेदवारी त्यांनी स्वतः घोषित केली आहे. ते शिंदेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नात होते. मात्र आता हा मतदारसंघ भाजपच्या पारड्यात पडणार असल्याची चर्चा आहे. यावेळी त्यांनी जरांगेंना क्रॉस करणारी भूमिका मांडली होती. जरांगे ओबीसी कोट्यातून आरक्षणासाठी टोकाचा संघर्ष करतायत. 10% आरक्षणाबद्दल ते साशंक आहेत. अशात विनोद पाटलांनी 10% आरक्षणासाठी सरकारची पाठराखण केली होती. ते म्हणाले होते, मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील आपले मित्र आहेत. सरकारनं जर 10% मराठा आरक्षण जाहीर केलंय त्याचा लाभ त्यांनी घ्यायला हवा.
विनोद पाटलांनी कोणत्याही पक्षासोबत आपलं वावगं नसल्याचं आधीच स्पष्ट केलं. उमेदवारी देईल त्या पक्षाकडून लढू, अन्यथा अपक्ष लढण्याची मानसिकता त्यांनी व्यक्त केली आहे. विनोद पाटलांचं मराठा समाजातील संघटन मोठं आहे. गेल्या दशकभरापासून ते मराठा आंदोलनासाठीची लढाई न्यायालयात लढत आहेत. यासंबंधीच्या मोठ्या महत्त्वाच्या याचिका त्यांनीच केल्यात. शिवाय स्वखर्चानं हा लढा त्यांनी सुरू ठेवलाय. जरांगेंनी काही दिवसांपूर्वी नेत्यांना शिवीगाळी केली, परत माफीही मागितली. सरकारसोबत त्यांचे संबंध ताणले गेले. शिवाय मराठा आंदोलनात फूटही पडली. अशात विनोद पाटील लोकसभा लढवणार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली तर समीकरणं बदलणार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मराठा मतदारांनी मोठी भूमिका बजावली होती. 2016 पासूनच्या मराठा क्रांती मोर्चाचा हॉटस्पॉट म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे पाहिलं जातं. त्यामुळं या वातावरणाचा फायदा घेत मराठा कार्डवर माजी आमदार हर्षवर्धन जाधवांनी निवडणूक लढवली होती आणि याच निवडणुकीत शिवसेने पाठीमागं असलेल्या मतदारांमध्ये फूट पडली. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर चंद्रकांत खैरे मैदानात होते, तर ट्रॅक्टर चिन्हावर जाधव. अशात मराठा मतांच्या फाटाफुटीत एमआयएमचे जलील हे निवडून आले आणि खासदार झाले. त्यामुळे भाजपला मराठा मतांची पूर्ण जाणीव आहे. पाटलांच्या रूपात तगडा मराठा उमेदवार त्यांना मिळू शकतो. आता अशात जरांगेंची भूमिका काय, ते काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमची भूमिका काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला देखील विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच करून टाका.